वाव, तर बघताय ना कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर खिरीचं अतिशय परफेक्ट, रवाळ, दाणेदार आणि चवीला तर इतकी अप्रतिम आहे ना ही खीर. मला तर वाटतं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलीच पाहिजे, कारण ही खरंच खूप छान लागते. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आता सध्या महाळाचा पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे आणि या निमित्ताने आपण आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत तांदळाच्या खिरीची अतिशय उत्तम अशी रेसिपी. आणि ही रेसिपी दाखवणार आहे आपली श्रुती. अतिशय मस्त आणि क्वालिटी खीर ती बनवते, इतकी चविष्ट लागते आणि तिची वेगळीच पद्धत आहे बनवण्याची, अतिशय सोपी आहे. 15 मिनिटात खीर तयार करते आणि सगळे अगदी कौतुक करून करूनच ती खातात. इतकी सिंपल आणि तरीही भारी रेसिपी आहे. तर चला मग करूयात सुरुवात रेसिपीला.
तर या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे आंबे मोहर तांदूळ. तर हा अतिशय सुगंधी असतो, याला खूप छान सुवास असतो आणि चिकट असतो, त्यामुळे खीर अतिशय छान मिळून येते. जर तुम्हाला हा वापरायचा नसेल तर तुम्ही इंद्रायणी वापरू शकता, जो चिकट असतो तो, किंवा रेशनचा वापरला तरीही चालेल, पण शक्यतो आंबेमोहर तांदळामुळे ना खीर अतिशय स्वादिष्ट व्हायला मदत होते. तर आता एका वाटीमध्ये आपण घेत आहोत 3 चमचे हा तांदूळ. तर जो आपल्या घरामध्ये पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तोच आपण घेतलाय बघा, आणि मोजून फक्त 3 चमचे तांदूळ आपल्याला या वाटीमध्ये घ्यायचे आहेत.
तर आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, तांदूळ भिजेल एवढंच.
त्याचबरोबर आपण काही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलेले आहेत. बदाम घेतलेले आहेत थोडेसे बारीक कट करून, मनुके आहेत आणि चारोळे आहेत. तर ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढे आवडतात, जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. तर चला आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि सगळ्यात आधी त्याच्यामध्ये टाकूयात थोडंसं तूप. तर साधारणपणे 1 चमचाभर तूप आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिरून घेतलेले सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. आणि आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान खमंग होईपर्यंत मस्त भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. तर बघा बेदाणे छान फुललेले आहेत. तर आता आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स छान खमंग भाजून घेतल्यामुळे खिरीमध्ये ते अतिशय कुरकुरीत आणि छान लागतात चवीला. तर चला आता कढईमध्ये जे तूप शिल्लक राहिलंय ना त्याच्यामध्येच आपण टाकत आहोत दूध.
तर हे आहे अर्धा लिटर दूध. तुम्ही इथे तापवलेलं दूध घेऊ शकता किंवा कच्चं दूध घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर या स्टेजला गॅस बंद होता आपला. आता आपण गॅस परत चालू करूयात आणि दूध आपण छान तापायला ठेवूयात. तर या दुधाला ना आपल्याला एक उकळी काढायची आहे. गॅस आपला मध्यम फ्लेमवरती चालू आहे आणि दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण मघाशी जे तांदूळ भिजत ठेवले होते ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त बारीक त्याची पेस्ट होईपर्यंत वाटून घेऊयात. हे तांदूळ आणि तांदळामधलं जे काही पाणी होतं ते सगळं आपण याच्यामध्ये टाकतोय आणि आता याची मस्त प्युरी करायची आपल्याला, छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ओके, तर बघूयात आपण कशी झाली ही. अशी हलकीशी रवाळ, हलकीशी दाणेदार प्रकारे आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर याच्यामध्येच 2-3 चमचे पाणी इथं श्रुती टाकत आहे, जेणेकरून हे ओतायला बरं पडेल आपल्याला खिरीमध्ये. आणि इकडे बघू शकता गॅस मी थोडा मोठा केलेला आहे. एकदा हलवून घेऊयात आपण हे दूध, जेणेकरून याला पटकन उकळी येईल. तर दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण थोडंसं हलवून घेऊयात हे एकदा परत. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये ॲड करत आहोत तांदळाची तयार केलेली प्युरी. तर आता हे असंच झाकण न ठेवता आपल्याला 15 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून 2-3 मिनटानंतर ते सतत मिक्स करत राहायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे पाणी एक्स्ट्रा टाकून ते आपण याच्यामध्ये ॲड केलं आहे, जेणेकरून आपले तांदूळ वाया जाऊ नयेत. अशा प्रकारे दर 2-3 मिनिटांनी आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खीर चांगली मिळून आली पाहिजे. तर अजूनही बघू शकता ही पातळ वाटते आपल्याला खीर. जशी जशी शिजत जाईल ना तसा याला घट्टपणा यायला सुरुवात होते. तर ही प्रोसेस होत असताना जर गुठळ्या वगैरे तयार होत असतील तळाशी तर त्या छान अशा प्रकारे मोडून घ्या. आणि नॉनस्टिकची कढई वापरल्याचा एक फायदा असतो तो म्हणजे अशा प्रकारे साईडला आलेलं सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित कलेक्ट करता येतं आणि खीर कसलीच वाया जात नाही. तर बघताय अशा प्रकारे ते लगेच आपल्याला काढून खिरीमध्ये मिक्स करता येतं. आणि अजून एक गोष्ट, जर साय याच्यावरती अशी जमा व्हायला लागली तर ती लगेच मोडून आपल्याला खिरीमध्येच अशी मिक्स करायची आहे. तर आता याला हळूहळू घट्टपणा यायला लागला आहे आणि मी सांगू शकत नाही की याच्यामधून किती सुंदर वास यायला लागला आहे. इतका घमघमाट सुटला आहे ना सगळीकडे की क्या बात है. तर बघू शकता अजून थोडासा घट्टपणा याला आला पाहिजे. गॅस आपला लो टू मीडियम आहे, लक्षात ठेवा. तर बघू शकता साधारणपणे 10 मिनटं इथे झालेली आहेत आणि आता कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, अशा प्रकारे मस्त घट्टपणा या खिरीला आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये टाकायची आहे साखर. तर इथे आपण अर्धी वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाण बघितलं तर ही आहे 100 ग्रॅम एवढी साखर. आणि या स्टेजलाच आपण ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये टाकत आहोत.
तर या रेसिपीमध्ये आपण जे काही प्रमाण वापरलेलं आहे सगळ्या गोष्टींचं, ते सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थितपणे मेन्शन करून देईन. आणि यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे नारळाचा चव. तर 2 ते 3 चमचे नारळाचा चव आपण याच्यामध्ये टाकत आहोत. याच्यामुळे खूप छान बाइंडिंग तर येतच, चवही उत्तम येते आणि खीर अप्रतिम लागते. आणि थोडीशी वेलदोडे पावडरसुद्धा आपण यामध्ये टाकतोय, साधारण अर्धा टीस्पून. तर चला आता लगेच पटापट हे मिक्स करून घेऊयात.
5च मिनिटं शिजवायचं.
येस, आणि त्यानंतर आपल्याला हे 5च मिनटं शिजवायचं आहे. सो यामुळे मी तुम्हाला म्हणाले होते की ही खीर तयार व्हायला बरोबर 15 मिनिटे लागतात. आणि अजून एक गोष्ट मंडळी, साखर वगैरे या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये ॲड केल्या की गॅस कमी करा आणि कमी गॅसवर ही खीर 5 मिनिटं शिजू द्या. तर अशा प्रकारे आपली पितृपक्ष पंधरवडा स्पेशल तांदळाची खीर तयार आहे. तर या ठिकाणी अजून एक अतिशय महत्त्वाची टीप मला सांगायची आहे, ती म्हणजे या रेसिपीमध्ये आपण साखर वापरलेली आहे 100 ग्रॅम, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालेल. आमच्या घरामध्ये गोड जास्त आवडतं, त्यामुळे आम्ही एवढी साखर वापरली.
वाव, खूप कमाल झाली आहे, खूप कमाल. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. खूप दिवसांनी रेसिपी मी पोस्ट करते, त्यामुळे खूप जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारचं जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवरती सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, stay happy.